और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
डोंबिवलीतील विशाख कृष्णस्वामी हा धावपटू आतापर्यंत धावण्याचे बरेच रेकॉर्ड त्याच्या नावावर आहेत. यावेळेस तो दररोज तो बेचाळीस किलोमीटर सलग तीनशे सत्तर दिवस धावून जागतिक रेकॉर्ड पार करणार आहे. विशाख कृष्णस्वामी हा सामान्य डोंबिवलीकर असून त्याला धावण्याचं वेड आहे. आतापर्यंत राज्य व राष्ट्रीय स्पर्धेत त्याने अनेक रेकॉर्ड्स केलेत. मात्र आता त्याला यावेळेस एक मोठा जागतिक वर्ल्ड रेकॉर्ड करायचा आहे. तो दररोज बेचाळीस किलोमीटर सलग तीनशे सत्तर दिवस धावणार आहे. त्रेसष्ट दिवस झाले असून वर्ल्ड रेकॉर्डमुळे तो महाराष्ट्राचे आणि डोंबिवलीचे नाव जगात मोठं करणार आहे, ही त्याची जिद्द आहे. विशाख कृष्णस्वामी हा एका सामान्य कुटुंबातला आहे. त्याला लहानपणापासूनच खेळाची जास्त आवड असल्यामुळे आता डोंबिवलीकर त्याला सपोर्ट करतायत.
अ, माझं नाव विशाख आहे आणि मी अल्ट्रा मॅरेथॉनर आहे आणि आता मी नवीन रेकॉर्ड करणार आहे जे बेचाळीस किलोमीटर आहे आणि दररोज एक फुल मॅ फुल मॅरेथॉन डिस्टन्स के डी एम सी राऊंडमध्ये रोजचं धावते मी. संध्याकाळी चार ते साडेनऊपर्यंत धाव धावतो मी आणि प्रत्येक दिवस धावतो. असा नाही नाही की एक दिवस पण धावत नाही मी. प्रत्येक दिवस धावत चालत पूर्ण करतो बेचाळीस किलोमीटर. आणि ह्या आता मी नॅशनल रेकॉर्ड करणार आहे जे एटी टू डेजचा रेकॉर्ड आहे. आता माझा सिक्स्टी थर्ड डे झाले आणि म- तीनशे सत्तर दिवसचा मी वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे. म्हणजे ब्राझीलचा हुगो म्हणून नाव आहे, त्यांनी तीनशे साठ थ्री सिक्स्टी सिक्स डेज त्यांनी केला आहे. मी त्याचा रेकॉर्ड तोडून थ्री सेवन्टी डेज करणार आहे आणि हे पूर्ण देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी मी धावत आहे पुन्हा हा रेकॉर्ड.
एक डोंबिवलीकर म्हणून काय भावना आहे तुझी आणि काय इच्छा आहे तुझी?
आणि म- हा माझा एक इच्छा आहे की खूप माझ्या मला खूप लोक सपोर्ट करा आणि तुम्ही रन सोबत मला जॉईन जॉईन पण तुम्ही करू शकतो माझ्या रनसोबत, धावू पण शकतो माझ्यासोबत पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस बेचाळीस ते तुम्ही किती पण तुम्ही धावू शकतो. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर पण सर टाकेल इन्स्टामध्ये, त्याच्या पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतो आणि तुम्ही मला इथे येऊन सपोर्ट करू शकतो.
काय सांगशील विशाख?
अ, अभी मैं नया वर्ल्ड रिकॉर्ड कर रहा हूँ जो है फुल मैराथन डिस्टेंस, यानी कि हर दिन forty two point one nine five kilometres दौड़ रहा हूँ दिसंबर आठ आठ से लेके अभी तक. आज सिक्सटी थर्ड डे मेरा पूरा हो चुका है और अभी मैं अठारह दिन में मेरा नेशनल रिकॉर्ड ब्रेक होने वाला है जो एटी टू डेज का नेशनल रिकॉर्ड है और वर्ल्ड रिकॉर्ड जो है थ्री सिक्सटी सिक्स डेज का रिकॉर्ड है जो ब्राजील के हुगो बंदे ने किया है. तो मैं तो इसको पागलपंती के- के- कहूँगा क्योंकि हर दिन मैराथन दौड़ना आसान बात नहीं होता, बट इसके लिए आपको will power चाहिए. Will power आपका साथ देगा तभी आप दौड़ पाओगे. एंड मुझे ये इसका बेसिकली कॉज है वुमन एम्पावरमेंट. हर एक दिन जितना वुमन है उनको मैं इंस्पायर करना चाहता हूँ, उन- उनको दौड़ना चाहता हूँ, उनको एक हिम्मत देना चाहता हूँ. ये दौड़ की तो मेरा एक वो मिशन है.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.